बिकट वाट चढुनी जे गडकोट राखले, खिंड खिंड लढुनी स्वराज्य साकारले. सह्याद्रीचं वैभव महाराष्ट्राला भलं, सोन्याचं दिस हे मुलखाला दावलं. माझ्या राजान दिलं या दान राखा तुम्ही र. माझ्या राजान दिलं या दान राखा तुम्ही र.
माझा तुझा आधारा,
देवे वंदन तुझिया चरणी सादर,
गडकोट सह्याद्री तुझ रे दान.
राखू त्याची शान तुझी रे आन,
राखू त्याची शान तुझी रे आन.
आमच्या राजानं दिलं या दान राखू आम्ही र. आमच्या राजानं दिलं या दान राखू आम्ही र.
आमच्या राजान दिलं या दान राखू आम्ही र. आमच्या राजान दिलं या दान राखू आम्ही र. आमच्या राजान दिलं या दान राखू आम्ही र.
देव सुखिया झाला चंद्रमेजे.
शंभो हर हर महादेव.
साहेब कुणीच नाही. ज्यावेळी बाया बापड्यांवर अन्याय होतो, अत्याचार.
इथे आया बायांची पूजा केली जाते. जा, तुझ्या मालकाला जाऊन सांग, पुण्याची जहागिरी आता महाराज साहेबांची अर्धांगिनी चालव.
मग काळीज धडके.
मावळे आम्हीच लढणार.
जी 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 रहा जी रहा जी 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 जी. खानाने राजाला आलिंगन दिलं आणि दगा केला. खानचा अभिमान मान्याला, खानचा अभिमान मान्याला. कट्यारीचा वार त्यानं केला, कट्यारीचा वार त्यानं केला. खरखर आवाज झाला, खरखर आवाज झाला, चिलखत होता अंगाला.
राजांनी आता युगत मांडली, काय मांडली? युगत मांडली, युगत मांडली.
बजने ते धडक धडक ढोल ताशे धडक धडक भंडारा झिडक झिडक मल्हार.
जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत सगळ्यांनी.
भंडार धूर लोटून दे अंधार, आलो दुरून रांगून डोंगर यंगून उघड देवी दार.
श्री शंभो शिवजातस्य
जी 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 मराठी शाहीचा मांडला थाट जी जी जी. छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर संभाजी महाराज की जय.
त्यांना जे तर बऱ्याचशा गोष्टी शिकायला भेटलेल्या आहेत. कारण यातले जर कधी सर आपण बरेचसे मुलं बघितले तर ते जे तर शहर शहर भागातून आलेले आहेत आणि त्यांनी जे काय आपले कसं एक ग्रामीण काय सर्व गोष्टी असतात, म्हणजे सकाळी लवकर उठायचं, स्वतःचे कामं स्वतः करायचे किंवा शेतातले जे म्हणजे जे काय आपले फावडे वगैरे असतील तर ते कसे हाताळायचे किंवा काय करायचं तरी बऱ्याच जणांना माहीत नसतील. तरी त्यांनी त्या सर्व गोष्टी केल्या आणि बरंचसं जे काही शिकलं आणि एक म्हणजे अजून त्यांना बऱ्याचशा गोष्टी जे काही टाईम मॅनेजमेंट असतील या सर्व गोष्टी त्यांना शिकायला यातनं भेटल्या. कारण जसं संभाजी महाराजांचं जे काही एक त्यांनी दृश्य सर्व गोष्टी दाखवल्या तर ते एकदम बारकाईने सर्व गोष्टी जे तर सादर करणं, कारण कुठल्याही गोष्टीत जे तर म्हणजे एक बारकावे काय एकदम व्यवस्थित पद्धतीने त्यांनी खरंच एकदम उत-, उत्कृष्टतेने जे तर राबवले. आपला आजच्या जे काही कार्यक्रमाचे म्हणजे कुठलाही कार्यक्रम जो असतो तर जे काही उपस्थिती असते प्रमुख उपस्थिती, तर त्यांच्याशिवाय त्यांच्या प्रेमाशिवाय किंवा त्यांच्या मार्गदर्शनाशिवाय जे तर हा होत नसतो. आणि आजचे आपले जे काही उपस्थिती प्रमुख उपस्थिती होते, सरपंच असतील, माजी सरपंच किंवा बाकीचे काही पदाधिकारी, पदाधिकारी असतील, तर त्यांच्या मार्गदर्शनाखाली किंवा तुम्ही आपल्या या गावामध्ये जे तर आम्हाला इथे येण्याची, आमचा जे काही कॅम्प आहे तर तो राबवण्याची किंवा ती संधी दिली, कारण एवढं जे तर ऐतिहासिक वारसा राबलेला हे जे काय आपलं फुलगाव आहे तर त्यामध्ये इथे आम्हाला येणं, ह्या कॅम्पमध्ये येणं खरंच आमचं सौभाग्य असेल ते.
वा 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 वा, जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत ना.